सध्या आपण उभे आहोत सोलापूर शहरातलं मध्यवर्ती असलेलं मध्यवर्ती सोलापूर बसस्थानगृह. या बसस्थानगृहामध्ये जे आहे ते दुर्गंधीचं साम्राज्य, दुर्गंधी जे आहे ते सर्वत्र पसरलेले आहे. प्रवासी जे आहे संपूर्ण महाराष्ट्रभरातून येत असतात. आपल्यासोबत काही प्रवासी आहेत. मामा, काय वास येतोय घाणीचा?
भरपूर घाण वास येतोय.
भरपूर घाण आहे.
भरपूर भरपूर आहे.
कुठून आले तुम्ही?
आम्ही खेड्यातून आलोय.
प्रवासी जे आहेत ते वेगवेगळ्या गावातून येतात, वेगवेगळ्या ठिकाणाहून येतात. ज्येष्ठ नागरिक असतात, महिला असतात, कॉलेजला शाळेला जाणारे महाविद्यालयातले विद्यार्थी देखील असतात. जर तुम्ही दृश्यांच्या मार्फत पाहिलं तर एकीकडे सोलापूरला स्मार्ट सिटी म्हटलं जाते, पण सोलापूरचं जे बस स्थानक आहे ते अत्यंत दुर्गंधीच्या साम्राज्यात जे आहे ते पसरलेलं आहे. मामा, घाण वास येतोय का?
येतोय.
येतोय. किती वेळ झाला बसला इथं?
अर्धा तास झाले.
अर्धा तास झालं वासात बसलाय. त्रास होतोय ना तुम्हाला?
हा हा, त्रास होतोय.
त्रास होतोय. प्रवासी जे आहेत ते पण एकंदरीत संतापलेले दिसत आहेत. सोलापूरचं जे सोलापूरला स्मार्ट सिटी म्हटलं जातं, आपल्यासोबत काही सामाजिक कार्यकर्ते आहेत. दादा, काय भूमिका आहे? सोलापूरला स्मार्ट सिटी म्हटलं जात आहे आणि त्या स्मार्ट सिटीमध्ये शहराच्या मध्यवर्ती एकंदरीत ठिकाणी असलेलं जे ST महामंडळाचा जो बस डेपो आहे तिथे एकदम दुर्गंधीचं साम्राज्य पसरलेलं आहे.
तुम्ही पाहिलं असेल की महाराष्ट्रातली खेडेपाडी हागणदारी मुक्त झाली. रस्त्यावर खेड्यातली लोक सुद्धा शौचास बसत नाहीत, परंतु सोलापूर शहर स्मार्ट शहर म्हणून ओळखलं जातं. अशा शहरामध्ये जी महाराष्ट्रातली सामान्य कष्टकरी गोरगरीब जनता इथे येते त्यांना इथे घाणीच्या साम्राज्याला सामोरे जावं लागतं. मोठ्या प्रमाणात दुर्गंधीचं प्रमाण इथं वाढलेलं आहे, त्याच्यातून रोगराई पसरती आहे. इथं आधी शौचालय होतं ते सुद्धा पाडण्यात आलेलं आहे. कुठेही शौचालय इथं उपलब्ध नाही आणि आगार व्यवस्थापक काही कुठल्या पद्धतीचं काम करत नाही आहेत. अशाच पद्धतीने जर इथं घाणीचं साम्राज्य पसरणार असेल, लोक शौचास उभारणार असतील तर वाईट अवस्था. तुम्ही पाहिलं असेल बाबा, एवढं मोठं इथं शौचालय नसताना तुम्ही पाहिलं असेल बघा, हे स्वतः आता तुम्ही पाहत असेल बघा, हे कंडक्टर आहेत, पण कंडक्टर सुद्धा इथे बघा शौचास उभारतात. काय वाईट अवस्था आहे, कशी महाराष्ट्राची सुधारणा होणार? म्हणजे अशा पद्धतीने एक तर शौचास उभारणाऱ्या लोकांना 500 रुपयाचा दंडाचा तिथं बोर्ड तुम्ही पाहिला असेल, त्या बोर्डाच्या बाजूला जर अशी लोक शौचास उभा राहत असतील तर अशा लोकांवर एक प्रकारे कारवाई केली गेली पाहिजे. इथं शौचालयाची व्यवस्था केली गेली पाहिजे, इथं स्वच्छतागृह उभे केले गेले पाहिजे की जेणेकरून महाराष्ट्रातील कष्टकरी गोरगरीब जनता जी एसटीच्या प्रवासातून प्रवास करते त्यांच्या आरोग्याची काळजी आपण घेतली पाहिजे असं मला वाटतं.
एकंदरीत सोलापूरच्या शहराच्या मध्यवर्ती भागात असलेलं जे ST stand आहे त्याची परिस्थिती एकदम दुरावस्था झालेली आहे. घाणीचं साम्राज्य जे आहे ते पसरलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय आवटे यांच्यासह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, Solapur.